महाराष्ट्रात भाजपला आता कुबड्यांची गरज नाहीये अशा आशयाचं वक्तव्य अमित शहा यांनी मुंबईमध्ये केलं. खरं तर मुंबईतल्या भाषणात बोलताना अमित शहा म्हणाले की भाजप महाराष्ट्रात कधी काळी चौथ्या क्रमांकाचा पक्ष होता, पण आज तो क्रमांक 1चा पक्ष झालेला आहे. भारतीय जनता पक्षाला आता कोणाच्याही कुबड्या घेऊन चालण्याची गरज राहिलेली नाहीये. मात्र या वाक्याला धरूनच संजय राऊतांनी आता भाजपवर टीका केली आहे. अमित शहांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना उद्देशून कुबड्या हा शब्द वापरला. जरा जरी स्वाभिमान असेल तर या पक्षांनी सत्तेतनं बाहेर पडावं असा सवाल संजय राऊतांनी केला. आता कुबड्या या वाक्यावरूनच राजकारण रंगेलच, पण मुद्दा आहे तो म्हणजे अमित शहांनी अप्रत्यक्षपणे भविष्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची गरज आपल्याला राहणार नाही या केलेल्या वक्तव्याचा. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे, devendra fadnavis हे महाराष्ट्रात महायुती ही किमान 15 वर्ष राहील असा दावा करत असताना अमित शहा मात्र सातत्याने एक हाती भाजप वाढवण्याची घोषणा करताना दिसतात. मागच्या निवडणुकांच्या प्रचारावेळी सुद्धा 2029च्या निवडणुका भाजप महाराष्ट्रात एकट्याने लढेल असं अमित शहांनी स्पष्ट केलं होतं. आता सुद्धा एक प्रकारे त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याचा आपला निर्णय हा बोलून दाखवलेला आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खरंच या कुबड्या दूर करण्याची रणनीती भाजपकडनं आखली जातीये का? आणि तसं भाजपला करायचंच असेल तर नेमका कोणता कार्यक्रम भाजपनं हातात घेतलाय? भाजपला वाटत जरी असलं तरी सुद्धा या कुबड्या दूर करून भाजप एक हाती सत्तेत येण्याची परिस्थिती खरंच महाराष्ट्रात तयार झालीये का? आणि भाजपला या कुबड्या दूर करणं वाटतं तितकं सोपं असणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. यातला पहिला प्रश्न तो म्हणजे भाजपला एक हाती सत्तेत येण्याची गरज का वाटतेय? तर याचं मुख्य कारण आहे भाजपमध्ये झालेली गर्दी. आज विक्रमी असे आमदार भाजपचे आहेत. 2014 मध्ये स्वतंत्र लढताना भाजप एकूण 260 जागांवर लढली होती. त्यापैकी 122 जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले. 60 जागांवर भाजप दुसऱ्या क्रमांकावर होती. म्हणजेच किमान 182 जागांवर भाजपची ताकद ही 14 सालीच होती. 1900 निवडणुका भाजपने सेनेसोबत लढल्या, ज्यामध्ये भाजपला 164 जागांवरतीच लढता आलं, जिथं भाजपने 105 जागा जिंकल्या. तर यंदा 24च्या निवडणुकीत 149 इतक्या कमी जागांवर लढून सुद्धा भाजपनं तब्बल 132चा आकडा गाठला. थोडक्यात जागा वाटपात जागा कमी झाल्या तरी आकडा मात्र वाढलेला दिसतो. पण या वर्षीचा अपवाद वगळला तर 19 साली सेनेला जागा सोडण्याचा फटका भाजपला बसला असं आपल्याला म्हणता येतं. असो, तर या जागा वाटपामुळे भाजपची होणारी नेमकी अडचण म्हणजे सत्तेतला वाटा. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 42 मंत्री आहेत, त्यापैकी भाजपचे 19 आहेत, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादीचे 9 आहेत. दुसरीकडे बहुमताच्या आकड्यापेक्षा भाजपकडे फक्त 13 आमदार कमी आहेत. तर मंत्रिमंडळाचा हिशोब करता जवळपास 50% अधिकचा वाटा भाजपला मित्र पक्षांना द्यावा लागलेला आहे. विक्रमी संख्येत आमदार निवडून आणून सुद्धा या आमदारांना बळ देण्यासाठी मंत्रिपद देण्याचं धोरण भाजपला स्वीकारता आलेलं नाहीये. आणि हीच गोष्ट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणात सुद्धा घडताना दिसून येते. पण इथली प्रमुख अडचण म्हणजे जर का कार्यकर्त्यांना स्कोपच देता आला नाही तर पुढची बांधणी भाजप करू शकणार नाही. सत्तेतला वाटा हे प्रमुख कारण तर आहेच, पण त्याहूनही महत्वाचं कारण आहे लॉंग टर्म राजकारणाचं. आगामी निवडणुका कदाचित वन नेशन वन इलेक्शन या सूत्रानुसार सुद्धा होतील. जरी त्या झाल्या नाहीत तरी सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभा आणि लोकसभा एकत्रित देखील होऊ शकतात. समजा एकत्रित निवडणुका झाल्या नाहीत तरी सुद्धा भाजप समोरची प्रमुख अडचण असेल ती म्हणजे लोकल बॉडीत असलेली मित्रपक्षांची ताकद. उदाहरणच द्यायचं तर पुण्यामध्ये अजितदादांना सोबत घेऊन भाजप महानगरपालिकेत लढली आणि अजित पवारांचे किमान 25 ते 30 नगरसेवक जरी निवडून आले तरी भाजपची पुढच्या विधानसभा आणि लोकसभेत अडचण होताना दिसेल. अजित पवारांची मर्जी सांभाळली तरच हे नगरसेवक आपल्या पक्षाच्या उमेदवारांचं काम लोकसभा आणि विधानसभेला करतील. पर्यायानं लोकल बॉडी एक हाती ताब्यात असणं भाजपला सध्या गरजेचं वाटतंय. विशेष करून आगामी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीवेळी हीच लोकल बॉडी कामाला येणार असल्यानं आताच ती एक हाती आपल्याकडे असावी अशी भावना भाजपची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भाजपमध्ये गर्दी अधिक झालेली आहे, पण सत्ता सगळ्यांनाच मिळते असं नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना एक स्टेप पुढे आणण्याच्या धोरणात हातात सत्ता देणं हे आवश्यक आहे, अन्यथा हे कार्यकर्ते इतर पक्षांच्या हाताला लागतील याची जाणीव भाजपला निश्चितच आहे. थोडक्यात भाजपला एक हाती सत्तेची गरज का वाटते हे सांगायचं तर संख्याबळाच्या आधारावर भाजपला सत्तेचा वाटा मिळत नाही, पर्यायाने सगळ्यांचं समाधान करता येत नाही, पर्यायाने पक्षातील लोक दीर्घकाळ टिकून ठेवणं हे अशक्य ठरू शकतं. दुसरं म्हणजे भाजपचं राष्ट्रीय धोरणच हे मित्रपक्ष नको असंच राहिलेले. आता याच धोरणातनं कधी ना कधी कुबड्या जाणार हे मात्र नक्की आहे. आता येतो तो दुसरा प्रश्न, तो म्हणजे या कुबड्या दूर करण्यात अडचण काय भाजपला? 2014ला भाजपचा वोट शेअर होता 28.1%, 19ला भाजपचा वोट शेअर होता 26.1% आणि 24 साली भाजपचा वोट शेअर राहिलाय 27%. 14 सालचा वोट शेअर जास्त वाटत असला तरी तेव्हा भाजपनं तब्बल 260 जागा लढवल्या होत्या, पण यावेळी भाजपनं 149 जागा लढवून 27% वोट शेअर टिकवलाय. याचाच अर्थ भाजपचा हा वोट शेअर पक्का आहे का? तर याचं उत्तर नाही असंच आहे, कारण लोकसभा निवडणुकीत हाच वोट शेअर डॅमेज झाला होता. गुजरात किंवा दक्षिणेतल्या राज्यांप्रमाणे कोणत्याच पक्षाचा, विशेषतः भाजपचा पक्का असा वोट शेअर महाराष्ट्रात तरी दिसत नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणात स्थानिक राजकीय नेत्यांकडेच पक्का वोट शेअर असल्याचं दिसतं. म्हणजे पक्ष कोणताही असो, विखे पाटील, जयंत पाटील, बारामतीतनं पवार असे नेते निवडूनच येताना दिसतात. एकतर व्यक्तिकेंद्रित वोट बँक या महाराष्ट्रात अशा पक्क्या आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कधी कोणत्या दिशेला वातावरण त्या दिशेनं मोठ्या प्रमाणात वोट्स ट्रान्सफर होताना दिसतात. अशावेळी पक्की वोट बँक बांधणं हे गरजेचं ठरतं.
भाजपनं गेल्या 10 वर्षात हिंदुत्ववादावरती ही वोट बँक तयार करण्याचे प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. सत्ता आली तरी हिंदू जन आक्रोश मोर्चे कशाला असा प्रश्न विचारला जातो, तेव्हा या प्रश्नांचं उत्तर आपल्याला इथंच मिळतं. उत्तरेतल्या बेल्टप्रमाणे पक्की वोट बँक तयार करण्याची रणनीती भाजप आखताना दिसला आणि या निवडणुकीत भाजपनं कमी अधिक प्रमाणात ते साध्यही केलंय. मोठ्या प्रमाणात आक्रमक हिंदुत्वाच्या प्रचारामुळे भाजपला यश मिळाल्याचं बोललं जातं. स्वतः फडणवीसांनी 85% मराठा हे हिंदुत्ववादी आहेत असं विधान केलं होतं. असं असलं तरी हे आज शक्य आहे का, तर याचं उत्तर हो असं ठामपणे सांगता येत नाही. पर्यायानं जोपर्यंत एक पिढी जात नाही तोपर्यंत भाजपनं आपली वोट बँक तयार केली आहे असं आता म्हणता येत नाही. आता यामध्ये काही घराणी हाताला धरून भाजप ही वोट बँक हाताला लावताना दिसतं, पण अकलूजच्या मोहिते पाटलांप्रमाणे अशी घराणी कधीही हातातनं जाऊ शकतात याची जाणीव सुद्धा भाजपला आहे. दुसरीकडे विचारधारेचा आधार असल्यानं सरसकट भाजपमध्ये विलीन होण्याकडे अशा घराण्यांचा कल नसणार आहे. पर्यायानं विश्वजित कदम किंवा विशाल पाटील आजही भाजपमध्ये डॅमेज होण्याच्या भीतीनं येत नसल्याचं दिसतं. थोडक्यात पुरोगामी राजकारणाची सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी वोट बँक आहे आणि काँग्रेस सहकार या सूत्रानं विशिष्ट घराण्यांनी ती आपल्यासोबत ठेवली आहे. यातले काहीच म्हणजे विखे पाटील, अशोक चव्हाण हे भाजपच्या हाताला लागले असले तरी या सूत्रानं सरसकटीकरण होऊ शकत नाही याची जाणीव भाजपला आहे. थोडक्यात कुबड्या झटकून देणं ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे जी एकाच निवडणुकीत पूर्णत्वाला येईल असं म्हणता येत नाही. आता ही वोट बँक बांधून ठेवण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदेंची शिवसेना प्लस अजितदादांची राष्ट्रवादी अशी बांधणी करावी लागते, कारण त्यातनं त्या त्या पक्षाची वोट बँक सोबत येतेच, याशिवाय त्या त्या ठिकाणच्या स्थानिक नेत्यांची वोट बँक सुद्धा हाताला लागते. थोडक्यात सोबत घेतलं आणि सत्तेचा वाटा नको म्हणून सोडून दिलं असं भाजपला सध्या तरी या दोन्ही पक्षांच्या बाबतीत करता येत नाही. पण त्याचवेळी भाजप हे करणारच नाही असंही नाहीये. हे करण्यासाठी भाजपचे रितसर कार्यक्रम सुद्धा सुरू झालेले आहेत. आता पुढचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे भाजप या कुबड्या सोडून देण्यासाठी नेमके कोणते प्रयत्न करते? तर शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन्ही पातळ्यांवर भाजप वेगवेगळे प्रयत्न करताना दिसते. त्यातला पहिला मुद्दा येतो अर्थात शिंदेंचा. शिंदेंनी हिंदुत्वाच्या धोरणातनं शिवसेनेची वैचारिक धारा अशी तयार केली आहे की शिवसेना आणि भाजप हा भेदच संपुष्टात आलेला आहे. पूर्वी बाळासाहेबांच्या नेतृत्वात शिवसेना ही मराठी प्लस हिंदुत्वाचं राजकारण करत होती, तर भाजप फक्त हिंदुत्वाचं राजकारण करत होती. आज एकनाथ शिंदे यांची शिवसेना मराठीच्या मुद्द्यावरनं आक्रमक धोरण स्वीकारत नाही. पर्यायानं भाजप आणि शिंदेंची शिवसेना हा भेद मिटलेला आहे. वैचारिक भेदच नसल्यानं या दोन्ही पक्षांची वोट बँक जवळपास सारखी झाल्याचं दिसतं. त्यामुळे मुद्दा राहतो तो फक्त नेत्यांचा. शिरसाट, बांगर, उदय सामंत असे अनेक नेते स्वतःच्या मतदारसंघात भक्कम झालेले आहेत. अशावेळी या नेत्यांना पर्याय तयार करणं किंवा या नेत्यांसोबत जवळीक निर्माण करण्याचं धोरण भाजप स्वीकारताना दिसतंय. जसं की उदय सामंत आज शिंदेहून देवेंद्र फडणवीसांच्या जास्त जवळ असल्याचं बोललं जातं.
पण त्याचवेळी शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात पाटणकरांना पक्षात घेऊन भाजपने ताकद दिल्याचं दिसतं. थोडक्यात जिथं जिथं नेते भक्कम आहेत आणि त्यांना पर्याय नाहीये तिथं त्या नेत्यांसोबत जवळीक तयार करणं, जिथं पर्याय आहेत तिथं पर्याय तयार करण्याचं धोरण भाजपनं शिंदेच्या बाबतीत आखल्याचं दिसतं. राहिला प्रश्न पक्षाच्या वोट बँकेचा, तर वैचारिक भेदच नसल्यानं शिंदेच्या शिवसेनेची वोट बँक भाजपकडे ट्रान्सफर होण्याची शक्यता ही अधिक वाढते. आता दुसरीकडं अजित पवारांच्या बाबतीत हे होताना दिसत नाही, कारण अजित पवारांच्या हातनं मराठा ओबीसी अशी ठाम वोट बँक नसली तरी सत्तेची सूत्र स्वीकारणारी मुस्लिम आणि दलित वोट बँक ही दादांकडे असल्याचं दिसतं. भाजपच्या हाती सापडत नाही असे मुस्लिम मतदार सत्तेसोबत राहण्याच्या धोरणातनं अजितदादांकडे जाताना दिसतात. दुसरीकडे प्रस्थापित मराठ्यांना घेऊन राजकारण करण्याचं थोरल्या पवारांचं धोरण भाजपने स्वीकारल्याचं दिसतं. त्यामुळे कधीकाळी राष्ट्रवादीत असणारे घरंदाज मराठा नेते जसं की शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले भाजपमध्ये स्थिरावल्याचं दिसलं. अजितदादांची व्याप्ती ही मर्यादित करणं आणि त्यानंतर अजित पवारांना टार्गेट करणं असं धोरण भाजपने स्वीकारल्याचं दिसतं. आज जरी अजितदादांचे पुरेसे आमदार असले तरी एकेकाळी शुगर लॉबीत पश्चिम महाराष्ट्रात असणारं राष्ट्रवादीचं वर्चस्व संपुष्टात येताना दिसतंय. अलीकडं सोलापूर जिल्हा हा भाजपनं आपल्याकडे खेचून घेण्याची रणनीती आखल्याचं दिसतं. अजित पवारांची ही व्याप्ती मर्यादित करण्याचं ऑपरेशन भाजपने सुरू केलेलं आहे. अर्थात मुस्लिम आणि दलित वोट बँकेसाठी भाजपला लॉंग टर्म पॉलिटिक्स करावं लागणार आहे. तोपर्यंत तरी अजितदादांना सोडणं भाजपला अशक्य आहे. पण त्याचवेळी मोठमोठी घराणी भाजपनं आपल्याकडे खेचून घेतलेली आहेत. त्यामुळे शुगर पॉलिटिक्स, संस्थात्मक राजकारण सुद्धा भाजपनं आपल्याकडे शिफ्ट केलेलं आहे. थोडक्यात काय तर भाजपनं कुबड्या झटकण्याची सुरुवात केली आहे का? तर हो. या कुबड्या एक दिवशी जाणार का? तर हो. या कुबड्या सहजासहजी न जाता डॅमेज होऊन जाणार का? तर हो. फक्त मुद्दा इतकाच आहे की कुबड्या झटकून भाजप लगेचच उभा राहील असं ठामपणे अजून तरी सांगता येत नाही आणि त्याचं प्रमुख कारण महाराष्ट्राच्या राजकीय स्ट्रक्चर पर्यंत येऊन थांबतं. तुम्हाला काय वाटतं, भाजप आपल्यासोबत असणाऱ्या या कुबड्या खरंच झटकून टाकेल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.